जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण इथे दरवर्षी भोजनदान करतो आणि भीम अनुयायी बाहेर देशातून कानाकोपऱ्यातून येत राहतात, त्यांच्यासाठी भोजनदान इथे ठेवताना आम्हाला खूप आनंद होतो की आम्ही काहीतरी लोकांसाठी करतोय आणि आमचा पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून इथे भोजनदान करतो.
साधारणतः दिवसभरामध्ये किती लोक भोजनासाठी येतात?
काल रात्रीपासून हे भोजनदान चालू आहे आणि कंटिन्यू स्टॉप नाही झालं. जसंही लोक येतात तसं आम्ही जेवण वाढत चाललं आणि गरम गरम तुम्ही बघत बघत असाल सोया जेवणाची जेवणाची दोन प्रकारचे जेवण लोकांना कोणालाही विचारू शकता की जेवण कसं आहे. आपण जे घरी खातो तसंच जेवण आम्ही इथे लोकांना देण्याचा प्रयत्न करतो.
बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जे लोक येतात त्यांच्यासाठी अन्न सेवा आपण मागील किती वर्षापासून करीत आहोत?
मी पहिली स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षात माझे पक्षप्रमुख होते मनोजभाई संसार, हे शिवाजी पार्कला नेहमीच जेवणाचा स्टॉल असायचा त्यांचा. जेव्हापासून मनोजभाई संसारे आउट झाले, मी स्वतः ही प्रथा चालू केली आणि गेल्या दोन वर्ष झालं पण हे कंटिन्यू चालू केलं.
या.